आपण बैठक घेतली त्या संदर्भात.
मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागासाठी अतिशय महत्त्वाचा प्रकल्प म्हणजे कोल्हापूर सांगलीवरनं पुराचं पाणी आणणं आणि त्या भागाला देणं. या अतिशय महत्त्वाच्या प्रकल्पाची संकल्पना आणि नेतृत्व आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब करत आहेत. आणि हा प्रकल्प वर्ल्ड बँकेच्या माध्यमातनं सध्या जे काम चालू आहे त्यातला एक भाग म्हणून फिजिबिलिटी या प्रकल्पाची चेक करणं हा देखील होता. आज आपल्या सर्वांना सांगताना मोठा आनंद वाटतोय की हा जो प्रकल्प आहे कोल्हापूर सांगलीचं पुराचं पाणी हे पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या दुष्काळी भागात आणण्याचा जो प्रकल्प आहे त्याची व्यवहार व्यव एक मिनिट त्याची व्यवहार्यता जी आहे फिजिबिलिटी ती चेक करण्यात आलेली आहे. आणि ट्रॅक्टबेल नावाची जी कंपनी आहे, मल्टीनॅशनल कंपनी आहे, कन्सल्टन्सी फर्म आहे, वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून जी प्रक्रिया केली त्या त्या कंपनीला ते काम देण्यात आलं होतं. आणि आता या प्रकल्पाची फिजिबिलिटी आहे असं त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. साधारण प्रकल्प फिजिबल होण्यासाठी बेनिफिट कॉस्ट रेशो जो असतो तो एकपेक्षा जास्त पाहिजे आणि या आपल्या केसमध्ये साधारण एक पॉईंट बेचाळीस इतका बेनिफिट कॉस्ट रेशो येतो. त्याचा अर्थ की हा प्रकल्प फिजिबल आहे तांत्रिकदृष्ट्या देखील आणि म्हणजे पैशाच्या अनुषंगाने जर विचार केला तर त्या दृष्टीने देखील फायनान्शियल फिजिबिलिटी त्याची स्पष्टपणे दिसतीये. पाणी जे आहे ते टेंभू धरणातनं उजनी धरणात आणण्याची संकल्पना आहे. साधारण एकशे सव्वीस किलोमीटरचं हे अंतर आहे. त्यात त्र्याण्णव किलोमीटर हे बोगद्याचं असेल आणि तेहतीस किलोमीटर जे आहेत ते कॅनलचे आहेत. त्र्याण्णव किलोमीटर म्हणजे एशिया खंडातला सगळ्यात लांबकं पाण्यासाठीचं टनेल हे होईल अशी देखील आपली अपेक्षा आहे. प्र म्हणजे किमतीचा जर विचार केला तर पी डी एन म्हणजे बंद पाईपलाईनची योजना करून साधारण साडेतीन लाख एकरपेक्षा जास्त क्षेत्र ओलिताखाली येणार आहे आणि याच्या व्यतिरिक्त हे पाणी आपल्याला उद्योगासाठी वापरता येईल, इतर गोष्टींसाठी वापरता येऊ शकेल. आणि प्रकल्पाची किंमत जी आहे ही बंद पाईपच्या सकट साधारण पंधरा हजार कोटीच्या आसपास अपेक्षित आहे. पहिला सगळ्यात महत्त्वाचा टप्पा म्हणजे फिजिबिलिटी आहे हा झाला आहे. आता लवकरच आदरणीय जल जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन याचं पूर्ण प्रेझेंटेशन होईल आणि पुढे मग आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि मंत्रिमंडळाच्या मान्यतेने याचं डी पी आर बनवण्याची प्रक्रिया होईल. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांसाठी हा प्रकल्प खूप महत्त्वाचा आहे, आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे त्यांनी त्याला प्रचंड प्रायोरिटी दिलेली आहे आणि एकदा फिजिबिलिटी झाली आहे म्हटल्यानंतर बाकीची जी काही प्रक्रिया आहे ती निश्चितच गतिमान राहील आणि आमचा पाठपुरावा राहील. मेपासनं दर महिन्याला आम्ही व्यापक बैठका घेतलेल्या आहेत आणि या या प्रक्रियेमध्ये सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्य केल्यामुळे जे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये होणार होतं हा फिजिबिलिटी रिपोर्ट तेव्हा द्यायचं ठरलं होतं, परंतु सगळी माहिती उपलब्ध करून त्यांना जे काही सहकार्य मिळालं त्यामुळे ट्रॅक्टबेल कंपनीने आपल्याला फिजिबिलिटीचा जो अहवाल जो आहे तो उपलब्ध करून दिलेला आहे.
दादा, मनोज.